नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Gharoghari matichya chuli या मालिकेत आपण बघणार आहोत की आता मात्र ऐश्वर्या आणि सारंगला रूममध्ये नाश्ता करायला पाठवतात, कारण ऋषिकेश त्यांना सोबत बसू देत नाही. तेव्हा मात्र आजी रूममध्ये येताना म्हणते, हा ऋषिकेश समजतो काय स्वतःला, घर त्याच्या नावावर आहे म्हणून कसाही वागेल का? तेव्हा सारंग शांत बसायला लावतो, आजी तू शांत बस, आता जाऊ दे, कशाला तो विषय काढते, चल आपण नाश्ता करून घेऊ. तर लगेचच आजी म्हणते हो ठीक आहे. आणि ऐश्वर्यालाही तो म्हणतो चला नाश्ता करूया. तेव्हा तो म्हण ती म्हणते की तुम्हीच करा, तुमच्या भावाच्या शिव्या खाऊन पोट भरलं आहे. तेव्हा सारंग म्हणतो मी बोललो आहे ना तुमच्या बाजूने आता, आणि थोडा वेळ जाऊ द्या आता, कारण तुमच्याबद्दल घरच्यांच्या मनात खूप राग आहे, त्यामुळे या गोष्टीला थोडा वेळ लागेल. दुसरीकडे जानकी मात्र फोनवर बोलत असते, मुद्दामूनच ऋषिकेशला सांगत असते की प्रॉपर्टीचे पेपर मी अडगळीच्या खोलीमध्ये ठेवलेले आहे, स्टोर रूममध्ये, तिथे एक कपाट आहे त्यामध्ये, कारण तिला माहिती असतं की ऐश्वर्या तिचं बोलणं ऐकते आहे आणि आता मी जेवणाची तयारी करायला जाते. त्यानंतर मात्र ती तिथून निघून जाते आणि ऐश्वर्या आता मात्र मनाशी विचार करते की आता तू जा मस्त जेवणाची तयारी करायला आणि मी प्रॉपर्टी पेपर चोरते. आणि हे मात्र बाहेर जानकी खिडकीजवळ लपून सगळं ऐकत असते. त्यानंतर ऐश्वर्या तिला असं वाटतं की तिला कोणी बघत नाहीये आणि ती तसंच करते, अडगळीच्या खोलीत जाते आणि आता जानकी म्हणते चोर चोर, तुला प्रॉपर्टी पेपर चोरायचे आहे ना, जा जा, त्यासाठी आधी अडगळीच्या खोलीत पाय तर ठेवून बघ. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की ऐश्वर्या मात्र आता अडगळीच्या खोलीत जाते, परंतु सगळीकडे गोण्या आहे, पोते आहे, बॉक्सेस आहे, तिला कुठेच काही सापडत नाही. तर तिथे मात्र तिला कपाट दिसतं आणि हेच ते कपाट आहे, यात प्रॉपर्टीचे पेपर आहे. कपाट उघडणार इतक्यात तिला कोणीतरी येण्याची चाहूल लागते म्हणून ती त्याच कपाटात लपते. तर तिथे जानकी आलेली असते आणि जानकी मात्र आता कपाटाला बाहेरनं लॉक लावून घेते. येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की तेच कपाट आता जानकी सारंगाच्या हातून सयाजीरावाच्या घरी पाठवते आणि घरी गेल्यावर जेव्हा ते कपाट उघडलं जातं तेव्हा त्यामध्ये ऐश्वर्याला बघून सारंग आणि सयाजी दोघेही घाबरतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.